एकदम डिलिशियस, अगदी दिसायला सुंदर दिसणारा, पाहता क्षणी खाऊसा वाटणारा गाजराचा हलवा योग्य पद्धतीने जसा आपण हलवाईकडून आणतो तसा गाजराचा हलवा कसा बनवायचा ते आज आपण आपल्या रेसिपीमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता इथं मी 1 किलो गाजरं आणली होती, पण त्याच्यातली 2 गाजरं संपलेली आहेत खाऊन अशीच. तर आता ही 750 ग्रॅम म्हणजे 3 पावशेर गाजरं आहेत. आता काय करायचं, गाजर मी स्वच्छ धुवून घेतलेत. आता आपण ह्याला सालं याचं काढून घेणार आहे, याला आपण पील करून घ्यायचं आहे. तर जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने तुम्ही एका पिलरनं या पद्धतीने त्याची सालं काढून घ्यायची, म्हणजे गाजरात जे छोटे छोटे केस असतात ते सर्व निघून जातात, म्हणून ही प्रोसेस करायची. अगदी आपण हलवाईवाल्याकडून जसा गाजराचा हलवा आणतो तसा हलवा आपण आज बनवणार आहे. कुठेही आपला हलवा मिळमिळ नाही लागला पाहिजे. त्याच्यामुळं मी ज्या काही तुम्हाला इथं टिप्स सांगितल्या आहेत त्या फॉलो करा आणि एकदा तरी हा हलवा नक्की ट्राय करून बघा, घरातले सर्वजण खुश होऊन जातील. तर इथं मी आता हे गाजर पील करून घेतले, याच पद्धतीने बाकीचेही गाजर आपण पील करून घ्यायचे. तर इथं आता मी सर्व गाजर पील करून घेतले आणि गाजर बघू शकता, हलवा जर तुम्हाला बनवायचा असेल तर असे मोठे मोठे गाजर आणायचे आणि फ्रेश गाजर आणायचे, म्हणजे आपला हलवा छान होतो. आता इथे मी किसणी घेतले, किसणीनं आपण हे गाजर किसून घेऊयात. खूप जण काय करतात की मिक्सरला गाजर वाटून घेतात, अजिबात तशी प्रोसेस करायची नाही. वाटून घेतलेला आणि किसलेल्या गाजरामध्ये खूप जास्त फरक आहे. तर पटकन किसून होतो, जास्त काही त्रास नाही ह्याला, पटकन किसली जातात ही गाजरं. तर या पद्धतीनं आता मी इथं सर्व गाजरं किसून घेते. तर बघू शकता इतपत आपला आता हा गाजराचा किस पडलेला आहे. आता काय करायचं, एका जाड बुडाच्या कढईमध्ये आपण हे गाजर आता किसलेले गाजर आपण घालून घेणार आहे. तर पाहू शकता इथं मी तूप तेल काहीही घातलेलं नाही, डायरेक्टली आपण हे घालून घ्यायचं. अगदी मी हलवाई जशी बनवतात तशीच तुम्हाला प्रोसेस सांगते, त्याच्यामुळं कुठेही व्हिडिओ स्किप केलेला नाही मी, अगदी केअरफुली बघून घ्या, म्हणजे तुमचा गाजराचा हलवा अगदी चविष्ट होईल. तर इथं पाहू शकता की आपण हा गाजर आता आपण हे कढईमध्ये घालून घेतले. एक 4 ते 5 मिनटं आपण चांगलं हे भाजून घेणार आहे मीडियम फ्लेमवरती. एक 5 ते 6 मिनटांना बघू शकता बऱ्यापैकी आपण गाजर आपलं चांगलं भाजून घेतलेलं आहे. ह्याच्यातलं जे काही पाणी आहे ते निघून गेलेलं आहे आणि गाजर आपलं छान असं कोरडं झालेलं आहे. अशी प्रोसेस करायची म्हणजे गाजराचा हलवा छान अगदी होतो. आता चांगलं 5 ते 7 मिनटांनंतर भाजल्यानंतर वरून आपण ह्याच्यामध्ये 3 ते 4 चमचे तुम्ही तूप घालू शकता. तर आता इथं मी 3 चमचे तूप घातले. तूप घातल्यानंतर पण आपण एक 5 ते 7 मिनटं आपण चांगलं हे भाजून घ्यायचं मीडियम फ्लेमवरती. छान असं जेव्हा आपण गाजर भाजून घेतो त्याच्यातला सर्व कच्चापणा निघून जातो आणि अगदी गाजराचा हलवा आपला छान होतो. कुठेही आपला गाजराचा हलवा असा मिळमिळ असा होत नाही, अगदी मस्त असा हा गाजराचा हलवा होतो. तर आता मी 5 ते 7 मिनटं चांगलं भाजून घेणार आहे तूप घातल्यानंतर.
तर 5 ते 7 मिनटं आता झालेले आहेत. मी बऱ्यापैकी गाजर भाजून घेतले. आता काय करायचं, इथं मी एक ग्लास, तुम्हाला तो ग्लास दिसतोय बघू शकता तुम्ही, हा ग्लास भरून मी इथं दूध घातले. अर्ध्या लिटरला थोडंसं कमी आहे, तर एक ग्लास म्हणून मी तुम्हाला बरोबर योग्य प्रमाण दाखवले. 3 पावशेर गाजर आहे ती, 3 पावशेरला मी बरोबर 1 ग्लास दूध घातले. पाणी बिलकुल वापरू नका, अगदी तुम्हाला प्रॉपर असा आपण बेकरीतून किंवा बाहेरून जसा हलवा आणतो तसा जर बनवायचा असेल तर दूधच घाला. आता वरून मी काजूचे तुकडे घातलेत बारीक बारीक करून. जेव्हा आपण दूध घालतो तेव्हाच आपण काजूचे तुकडे घालून घ्यायचे, म्हणजे ते छान असं शिजलं जातं. आणि आता आपण लो फ्लेमवरती आपण हे दूध पूर्णपणे आटवून घेणार आहे. झाकण लावून आपण हे आटवून घेऊयात. तर आधीमध्ये चेक करायचं, म्हणजे आपल्याला कितपत दूध आटले आपल्याला समजतं. आणि असं थोडंसं उलातण्यानं आपण हलवून घ्यायचं. तर बऱ्यापैकी आता थोडंसं दूध यामधलं आटलेलं आहे. आता परत आपण चांगलं हे मिक्स करून परत एक झाकण लावून आपण मीडियम फ्लेमवरती एक 5 ते 6 मिनटं आपण ह्याला शिजत ठेवूया. गाजराचा हलवा आपला शिजतोय तोपर्यंत आपण वेलचीकडं एक 6 ते 7 मी वेलची घेतलेत, बोलून आपण अशा ठेचून घ्यायच्या, बारीक अशी त्याची पावडर करून घ्यायची. तर इथं आता वेलची पावडर मी तयार करून घेतले. आता आपण 5 मिनिटांनंतर आपण चेक करूया. बऱ्यापैकी दूध यामधलं आता आटलेलं आहे, पाहू शकता बऱ्यापैकी दूध आपलं इथं मी आटवून घेतले. छान परत आपण मिक्स करूया. जसं जसं आपण ह्याच्यामधून उलातनं फिरवतो तसं तसं ह्याला जे काही आपण दूध घातले ते त्याला असं पाणी सुटलेलं असतं, ते छान असं त्याच्यामध्ये आपलं हे गाजर शिजलं जातं. त्याच्यामुळं पूर्णपणे ही प्रोसेस छान अगदी होऊ द्यायची. आता बऱ्यापैकी यामधलं पाणी आता म्हणजे आपण जे काही दूध घातलं होतं आणि गाजराला जे काही पाणी सुटतं ते बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता आपण साखर घालून घेणार आहे. तर इथं मी बरोबर 1 वाटी साखर घातले. तर 1 वाटी साखरेचं प्रमाण परफेक्ट आहे. तुम्ही जर 1 किलोचा हलवा जर करत असाल, 1 किलो गाजराचा हलवा, तर तुम्ही 1.25 वाटी साखर त्यामध्ये घालू शकता. अगदी गाजराचा हलवा हा थोडा गोडच छान वाटतो, त्याच्यामुळे 1.25 वाटी तुम्ही साखर आरामात घालू शकता. आता आपण जेव्हा यात साखर घालतो तेव्हा ह्या गाजराला परत साखरेचं पाणी सुटतं आणि हे गाजर आपलं चांगलं आतल्यात शिजलं जातं. झाकण लावून एक 8 ते 9 मिनटं आपण हे शिजत ठेवायचं. लो फ्लेमवरती शक्यतो शिजत ठेवा, म्हणजे छान असं आतल्यात शिजतं ते. तर 8 ते 9 मिनटानंतर मी चेक केले, बघू शकता बऱ्यापैकी साखरेचं जे पाणी सुटलं होतं ते बऱ्यापैकी आटलेलं आहे. पण आपण जसं जसं उलातनं फिरवतो तसं तसं त्याला अजून पाणी सुटतं, त्याच्यामुळं अजून आपण थोडा वेळ हे शिजू देणार आहे. तर आता मी झाकण लावणार नाही, मी असंच शिजू देणार आहे. तर तुम्हाला मी थोडासा कॅमेरा जवळून दाखवते. तर बघू शकता या पद्धतीने साखरेचं पाणी याला सुटतं.
आता एक 6 ते 7 मिनिटानंतर परत तुम्ही चेक करू शकता. बघू शकता बऱ्यापैकी यामधलं पाणी आटलेलं आहे. तर छान असा इथं आपला हलवा आता ऑलरेडी तयार झाला आहे. फक्त एक गोष्ट यामध्ये शिल्लक आहे, ते म्हणजे वेलची पावडर. तर जेव्हा आपले पूर्ण प्रोसेस होते तेव्हा लास्टला यामध्ये वेलची पावडर घालायची, त्याच्यामुळे ह्याचा जो फ्लेवर असतो तो छान असा ह्याच्यामध्ये उतरतो. आणि परत मिक्स करून घेऊयात. छान असा इथं आपला आता हलवा तयार झाला. पूर्णपणे जे काही दूध साखरेचं जे पाणी सुटलं होतं ते पूर्णपणे आटवून घ्यायचं, कुठेही पाणी ठेवायचं नाही. छान असा मोकळा आपला हलवा झाला पाहिजे. तर ही योग्य पद्धत आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अगदी डिलिशियस असा हा हलवा तयार होतो, सगळेजण घरातले खुश होऊन जातात. तर बघू शकता आता मी गॅस बंद केला आहे आणि एक झाकण लावून परत एक 2 ते 3 मिनटं मी ठेवून दिला होता. आता इथं आपला हलवा तुम्हाला मी एका बोलमध्ये काढून दाखवणार आहे. बघू शकता कुठेही पाणी वगैरे राहिलेलं नाही, मस्त मोकळा असा आपला हलवा इथं तयार झाला. भरपूर दिवस आपण अशा एखाद्या एअर कंटेनर डब्यामध्ये हा स्टोअर करून ठेवू शकतो फ्रीजमध्ये, छान लागतो. खूप जण काय करतात की गाजर शिजवून घेतात आणि मग त्याच्यामध्ये साखर वगैरे घालतात. अजिबात करू नका, अजिबात चव चांगली येत नाही. जी योग्य पद्धत आहे त्याच पद्धतीने गाजराचा हलवा नक्की ट्राय करून बघा. तर पाहू शकता दिसायलाही अप्रतिम असा दिसतो, पाहता क्षणी आपल्याला हा खाऊसा वाटतो. कितीही खाल्लं तरी मन भरत नाही, इतका सुंदर असा हा गाजराचा हलवा आपला लागतो. तर पाहू शकता आता मी हा झाकण लावून मी स्टोअर करून ठेवणार आहे. आपण 2 ते 3 दिवस पुढं, तो 2 ते 3 दिवस राहतच नाही, कारण इतका छान लागतो की आपला तो लगेच संपून जातो. वरून थोडे काजूचे काप घालूयात. हे मी गार्निशिंगसाठी घातले, ऑप्शनल आहे, लास्टला तुम्ही घाला नाही घातला तरी चालेल. तर इथं आपला गाजराचा हलवा, हलवाई जसा गाजराचा हलवा बनवतात तसा आपला हलवा इथं तयार झाला. नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंडशी शेअर करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.